राहुल गांधी नागपुरात दाखल झालेले आहेत आपल्याला माहिती आहे आज एकशे एकोणचाळीसाव्या स्थापना दिवसाच्या निमित्तानं उपराजधानी नागपुरात काँग्रेसची महारॅली होते आहे सभा होते लोकसभा निवडणुकीचं बिगुल इथून फुंकलं जाणार आहे आणि त्यासाठी आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी नागपुरात दाखल झाले आहेत एअरपोर्टवरची ही दृश्य तिची माहिती आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून घेऊया अमर दृश्य पाहतो आहोतच राहुल गांधी नागपुरात पोहोचलेले आहेत सभास्थळी कधीपर्यंत पोहोचतील सभेला सुरुवात करूया साधारणतः तीनच्या सुमारास राहुल गांधी सभास्थानी म्हणजे बहादुरा जे गाव आहे नागपूरच्या वेशीवर तिथे ते पोहोचतील आता अगोदर ते रेडिसन हॉटेलमध्ये नियोजित जो कार्यक्रम आहे त्या अनुरूप जातील थोड्या वेळ तिथे थांबतील आणि त्यानंतर ते रवाना सभास्थळी होतील खरं तर काँग्रेसचं बिगुल आजच्या या सभेपासून सुरू होणार आहे काँग्रेसचा का स्थापना दिवस आहे विदर्भ आणि काँग्रेसचं नातं वेग आहे एकोणीसशे वीस साल्यापासून काँग्रेसचे जेव्हा जेव्हा अधिवेशन झाले तेव्हा त्यानंतर परिस्थिती बदलली आहे असे काँग्रेसचे नेते दावा करत आहे अतिशय जोशपूर्ण वातावरण संपूर्ण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे लाखभर लोक त्या मैदानावर उपस्थिती लावतील अशी अपेक्षा काँग्रेसच्या नेत्यांना जोरदार जय्यत अशी तयारी केलेली आहे खास करून विदर्भावर विदर्भातील सर्व नेत्यांनी पूर्णपणे झोकून घेतलेलं होतं या सभेकरता काँग्रेसच्या आणि आता राहुल गांधी येथे पोहोचलेले आहे आणि थोड्याच वेळात ते सभास्थानी रवाना होतील नक्की सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी येतील अशी अपेक्षा होती पण त्या त्यामुळे राहुल गांधी आज कशा पद्धतीने संबोधित करतात कार्यकर्त्यांना कोणता संदेश देतात हे तयार हम असं म्हणत काँग्रेस लोकसभेसाठी खऱ्या अर्थाने बिगुल वाजवणार आहे नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू सुरतास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी